Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयाभाऊंच्या मार्गदर्शनातून माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती दहिवडी येथे आठवड्यातून 5 दिवस फळे, भाजीपाला, शेतमालाचा लिलाव सुरू. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनात माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सोमवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार सकाळी 7 वाजता सुरू होणाऱ्या भाजीपाला, फळे, फुले, शेतमालाच्या लिलाव बाजाराचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलासराव देशमुख यांच्या शुभ हस्ते माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, माजी सभापती अतुलदादा जाधव, उपसभापती सौ वैशाली विरकर, सचिव अमोल कट्टे, शेखर शेठ गांधी, रवींद्र तुपे, दत्तात्रय सस्ते, ब्रह्मदेव पुकळे, रमेश यादव, कुंडलिक भोसले, योगेश भोसले, किसन सावंत, दशरथ काटकर, बालाजी जगदाळे, सचिन पुकळे यांच्यासह आदी मान्यवर, संचालक, सहाय्यक निबंधक काळे व अडत व्यापारी शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निर्णयामुळे माण तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांना आपला ताजा भाजीपाला बाजारात आणण्यासाठी मदत होईल. आठवड्यात 5 दिवस होणारा शेतमालाचा लिलाव हा नक्कीच माण तालुक्याच्या विकासाला गती मिळवून देईल. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळेल. मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती, उपसभापती व सर्व संचालकांनी घेतलेला शेतकरी हिताचा निर्णय कौतुकास्पद आहे. शेतकरी व व्यापारी हे बाजार समितीतील महत्त्वाचे घटक असून बाजार समिती त्यांच्यामधील एक दुवा आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात सभापती, उपसभापती व मान्यवरांनी शेतकरीभिमुख घेतलेल्या या निर्णयामुळे माण तालुक्यात बाजार समितीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होणार आहे. माण तालुक्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ हे सर्व घटकांसाठी काम करत आहेत. माण तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीमालाच्या व्यापारासाठी आज चांगली बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे. माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची वैशिष्ट्ये: शेतकरी बांधवांना तालुक्यातच विक्रीची सोय मिळाल्यामुळे वाहतूक खर्च कमी होणार. बाजारभावाप्रमाणे शेतमालाची विक्री व खरेदी केली जाईल. लिलाव झाल्यानंतर शेतमालाची रक्कम शेतकऱ्यांना रोख दिली जाईल. शेतकऱ्यांसाठी बाजार समितीचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा उपलब्ध. बाजार समितीकडून आर्थिक व्यवहारावर पूर्ण नियंत्रण ठेवण्यात येईल, अशी माहिती मार्केट कमिटीच्या वतीने देण्यात आली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.